मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आता पुन्हा एकदा नवीन वळण आलंय. मुख्य आरोपी म्हणून पोलिसांनी चार्ज ठेवलेला Walmik Karad यानं उच्च न्यायालयात धाव घेतलीय. त्यामुळे आता केस नवीन वळण घेणार का हेच पाहावं लागेल. बीड न्यायालयानं वाल्मिकचा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळल्यावरती आरोपी वाल्मिक कराडनं वकिलांमार्फत उच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल केली असून एफ आय आर आणि दोषारोपपत्र संदर्भात देखील रिट दाखल केल्याची माहिती सूत्रांनी दिली. आरोपी कराडनं आपण देशमुख हत्या प्रकरणात दोषी नसल्याचा अर्ज बीड विशेष न्यायालयाकडे वकिलांच्या मार्फत केला होता. तो अर्ज न्यायालयानं फेटाळला. आता वाल्मिकचा दावा काय आहे?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर मी देशमुख हत्या प्रकरणात सहभागी नाही, पोलिसांकडे कोणतेही पुरावे नाहीत, मला अडकवण्यात आले, यासोबतच माझ्यावरती मीडिया ट्रायल घेण्यात आली असंही वाल्मिकचा दावा आहे. यावरती पोलिसांच्या आरोपपत्रामध्ये काय नमूद केले ते देखील पाहूयात. वाल्मिकच्या सांगण्यावरूनच देशमुख यांचे अपहरण आणि मारहाण करण्यात आली. अपहरणादरम्यान सुदर्शन घुलेचे वाल्मिकला अनेकदा फोन झाल्याचंही पोलिसांनी म्हटलंय. एवढंच नाही, संतोष देशमुखांना जेव्हा मारहाण करण्यात आली होती तेव्हा व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलवरून ती त्यांची अवस्था जी आहे ती दाखवली होती. वाल्मिक हाच म्होरक्या आहे आणि त्याच्या सांगण्यावरूनच सगळं घडलं असंही दावा पोलिसांनी केलाय आणि आरोपी क्रमांक एक म्हणून आरोपपत्रामध्ये त्याची नोंद करण्यात आली आहे. या केसकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. त्यामुळे आता नेमकं हायकोर्टामध्ये काय होतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.